नमस्कार मित्रांनो, आज रंगणार आहे एक भन्नाट सामना. समोरासमोर आहेत आपले दोन अनुभवी शेतकरी खेळाडू. चला तर मग बघूया तण व्यवस्थापनाची योग्य पद्धत वापरून कोण मारेल बाजी, कोण जिंकेल हे फाईव्ह गोल्डन स्टार्स आणि मक्याची फाईव्ह स्टार पिकं. पहिला गोल्डन स्टार, योग्य नॉझल. शेतकरी एकने ही काय चूक केली? अरे रे, यांनी तर चुकीचा नॉझल वापरला. हा नॉझल तणनाशकासाठी योग्य नाहीये, यामुळे शेताला हवं तितकं कव्हरेज नाही मिळणार. अरे वा, शेतकरी दोनने योग्य निवडलं, म्हणजेच कट नॉझल किंवा फ्लॅट फॅन नॉझल. आता शेताला मिळेल पूर्ण कव्हरेज, औषधाचा पूर्ण परिणाम आणि दीर्घकालीन नियंत्रण. दुसरा गोल्डन स्टार आहे गेम चेंजर, योग्य वेळी फवारणीसाठी. पीक आता वीस दिवसांचं होणार आहे आणि तण सुद्धा झपाट्याने वाढतायत. पण हे काय, शेतकरी एकने अजून तणनाशक फवारलंच नाही. खूप चुकीचं आहे हे. पेरणीनंतरचे पहिले पंधरा ते वीस दिवस पीक वाढीसाठी सर्वात महत्त्वाचे असतात, कारण या काळात तण लवकर वाढतात. जर आत्ता थांबवलं नाही तर नंतर नियंत्रण करणं खूप कठीण होईल. आणि तिकडे शेतकरी दोनने तर पेरणीनंतर वीस दिवसांच्या आतच तणनाशक फवारलं. याला म्हणतात ना योग्य वेळी योग्य पाऊल उचलणं. योग्य वेळी तणांवर नियंत्रण मिळवा आणि आपल्या पिकांचं रक्षण करा. तिसरा महत्त्वाचा गोल्डन स्टार, फवारणीची योग्य पद्धत. अरे, शेतकरी एक पुन्हा पुन्हा एकाच ठिकाणी फवारणी करतायत, त्यामुळे वेळ आणि औषध दोन्ही वाया जातंय. पुन्हा पुन्हा फवारणी म्हणजे जास्त मेहनत, जास्त खर्च आणि कमी नफा. पण शेतकरी दोनने एकाच वेळी एकाच ओळीत व्यवस्थित फवारणी केली बघा. याचा अर्थ कमी वेळ, कमी खर्च आणि उत्तम कव्हरेज. हे तीन महत्त्वाचे स्टार्स जिंकण्याव्यतिरिक्त अजून काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं की एक एकर फवारणीसाठी एकशे पन्नास लिटर पाणी वापरा. औषध थेट नॅपसॅक स्प्रेयरमध्ये टाकण्याऐवजी आधी दहा लिटरचा घोल तयार करा. नऊ लिटर पाण्यात एक लिटर vesnit complete टाका आणि चांगलं मिसळा. मग त्याला नॅपसॅक स्प्रेयरच्या पंपमध्ये टाका, कारण जेव्हा सोल्युशन परफेक्ट असतं तेव्हा त्याचा परिणाम सुद्धा परफेक्ट होतो आणि मिळतात परफेक्ट फाईव्ह गोल्डन स्टार्स. आता वेळ आली फायनल स्कोअरची. शेतकरी एक तणाशी हरले, पण शेतकरी दोन तर खूपच हुशार निघाले. त्यांनी vesnit complete तणनाशक फवारणीचा योग्य मार्ग वापरला आणि फाईव्ह गोल्डन स्टार्ससह मक्याचं फाईव्ह स्टार पीक पण जिंकलं.
म्हणूनच तर म्हणतात, बीएएसएफ वेसनिट कम्प्लीट सह पाहिजे ते मिळेल. तर मग आता तुम्हीही आमच्या समजदार शेतकऱ्यासारखं तण व्यवस्थापन करताना हे पाच महत्त्वाचे नियम वापरा आणि मक्याचं फाईव्ह स्टार पीक मिळवा.
B A S F. We create chemistry.